महाराष्ट्राच्या राजकारणात उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी आज मास्टर स्ट्रोक मारलाय, कारण त्यांनी थेट शिवशक्ती आणि भीमशक्तीची युती घडवून आणली. होय, भारतरत्न डॉक्टर Babasaheb Ambedkar यांचे नातू आणि Prakash Ambedkar यांचे बंधू Anandraj Ambedkar यांच्या रिपब्लिकन सेनेसोबत उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंनी आज युती केली. आगामी महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत Eknath Shinde यांची Shivsena आणि Anandraj Ambedkar यांची Republican Sena एकत्र निवडणूक लढणार आहे. मुळात Eknath Shinde यांनी Anandraj Ambedkar यांच्या रिपब्लिकन सेनेसोबत युती करण्याचा निर्णय का घेतला याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊच. त्याआधी इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जसं की आपल्याला माहितीच आहे, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्ताने ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. ठाकरे बंधू जर एकत्र आले तर त्याचा सर्वात मोठा फटका एकनाथ शिंदेंना बसण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे आपली बाजू मजबूत करण्याच्या दृष्टीने एकनाथ शिंदेंनी हा मोठा डाव टाकलाय असं म्हणायला हरकत नाहीये. या युतीच्या निमित्ताने मुंबई महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये दलित मतांचा विचार करून शिंदेंनी नवीन पक्षाला आपल्या सोबत घेतलंय. Anandraj Ambedkar यांची Republican Sena आणि Eknath Shinde यांची Shivsena या दोन्ही पक्षांची युती आगामी महापालिका निवडणूक आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या दृष्टीने महत्त्वाची मानली जाते. महत्त्वाचं म्हणजे मुंबईतील दलित आणि मराठी मतांसाठी ही युती अतिशय महत्त्वपूर्ण मानली जाते. तुम्हाला माहीत असावं म्हणून सांगते, वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख Prakash Ambedkar यांचे बंधू असलेले Anandraj Ambedkar हे रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून आपले स्वतंत्र राजकारण करतात. आंबेडकर घराण्याचा वारसा सांगत त्यांनी अमरावती लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढली होती, मात्र त्या ठिकाणी त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. तसं बघायला गेलं तर Anandraj Ambedkar यांच्या रिपब्लिकन सेनेला दलित समाजात विशेषतः ग्रामीण भागात त्यांचा प्रभाव आहे. त्यांचा पक्ष सामाजिक न्याय आणि समानतेच्या मुद्द्यावर सक्रिय आहे. त्यामुळे ही युती एकीकडे रिपब्लिकन सेनेला मुख्य प्रवाहातील राजकारणात अधिक संधी उपलब्ध करून देऊ शकते, तर दुसरीकडे शिवसेनेला दलित मतांचा आधार मिळवून देऊ शकते. आणि म्हणूनच आता नवीन राजकीय समीकरणामध्ये Anandraj Ambedkar यांनी एकनाथ शिंदेसोबत युती केली आहे असं म्हटलं जात आहे. या प्रसंगी Anandraj Ambedkar यांनी Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेसोबत युती करण्याचा निर्णय का घेतला ते सांगितलंय. ते नेमकं काय म्हणालेत मी तुम्हाला सांगतेच. ते असं म्हणालेत,
खरं म्हणजे ही जी युती आहे ती आजची नाही, ही बाबासाहेबांपासून, प्रबोधनकार ठाकरेंपासून ही सुरुवात झालेली युती आहे. आणि आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये राजकीय आणि सामाजिक परिवर्तन घडवण्यासाठी म्हणून आम्ही दोन्ही कार्यकर्ते, मी मुद्दामून एकनाथरावांचा मी कार्यकर्ता म्हणून उल्लेख करतोय, कारण त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात सुद्धा ते मुख्यमंत्री पदी होते म्हणून असं वागले नाहीत, तर ते खऱ्या अर्थानं कार्यकर्ता म्हणून प्रत्येक तळागाळाच्या माणसाच्या सुखदुःखाशी एकरूप होण्याचा त्यांनी प्रयत्न केला.
शेवटी काय, Eknath Shinde यांच्या शिवसेनेने Anandraj Ambedkar यांच्या रिपब्लिकन सेनेसोबत हात मिळवणी करत राजकीय समीकरणांना आता नवीन दिशा दिली आहे. त्यामुळे आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत ही युती कशी गेम चेंजर ठरू शकते आणि यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात काय बदल घडणार हे येत्या काळातच स्पष्ट होईल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.